नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विषय आहे प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांनी उद्विग्न होऊन कीर्तन बंद करण्याच्या निर्णयापर्यंत ते आलेले आहेत. जाहीर केलं नाही त्यांनी. आणि याचं कारण आहे की त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या निमित्तानं जो काही त्यांनी डामडोल खर्च केला त्यावरून त्यांना प्रचंड प्रमाणात जे ट्रोल करण्यात आलं, बोले तैसा चाले तयाची वंदावी पाऊले असं एक संत वचन आपल्याकडे आहे, तसं इंदुरीकर महाराजांनी केलं नाही हा मूळ समाज माध्यमातून आलेला आक्षेप आहे. तो बरोबर बी आहे, परंतु याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही की समाजामध्ये असंख्य असे माणसं आहेत की जे बोलतात एक आणि प्रत्यक्षात कृतीमध्ये वेगळेच असतात. मग ते राजकीय क्षेत्रातील व्यक्ती असोत, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती असोत, उद्योग क्षेत्रातील व्यक्ती असोत, लेखक असोत, साहित्यिक असोत, डॉक्टर असोत, असे कितीतरी माणसे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वावरणारे आपल्याला बघायला मिळतील की ते समाजामध्ये बोलतात एक सार्वजनिक ठिकाणी आणि प्रत्यक्ष वागतात वेगळे. अशी असंख्य उदाहरणं आपल्याला सापडतील. आणि DDM news चॅनलच्या माध्यमातून आमची महाराजांना नम्र विनंती आहे की ते एक चांगले प्रबोधनात्मक कीर्तन करणारे कीर्तनकार आहेत. जे इतर कीर्तनकार आहेत त्यांच्यापेक्षा ते वेगळ्या धाटणीचे कीर्तनकार आहेत. त्यांनी कीर्तनातून सांगितलेल्या प्रबोधनात्मक गोष्टी, महिलांवर केलेल्या टीका याबद्दल ते अनेक वेळा वादग्रस्ती ठरलेले आहेत. हे जरी सर्व खरं असलं तरी इंदुरीकर महाराज हे समाजाला काही ना काही जागृत करण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून करतात. मागे एका ठिकाणी प्रसिद्ध वात्रटीकाकार रामदास फुटाणे यांनी म्हटलेलं आहे की हा देश कीर्तनातून सुधारलेला नाही आणि तमाशाने बिघडलेला नाही. हे वास्तव आहे. भारतीय समाज हा प्रबोधनाच्या प्रक्रियेतून पुढे सुधारण्यासाठी खूप मोठा काळ जावा लागतो आणि इंदुरीकर महाराज हे त्यांच्या आध्यात्मिक कीर्तनापेक्षा प्रबोधनात्मक कीर्तनामुळेच आणि त्यांच्या विनोदी शैलीमुळे ते प्रसिद्ध आहेत.
आता या ठिकाणी त्यांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यावर जो काही डामडोल खर्च केला तो तेवढा करायला नको होता, असं समाज माध्यमांतून व्यक्त झालेल्या प्रतिक्रिया आहेत किंवा मोठ्या प्रमाणात त्यांनी कीर्तनातून लोकांना सांगितलं, आपण अनुकरण केलं नाही, हा मुख्य आक्षेप आहे. मित्रांनो, इंदुरीकर महाराजांनी हे कुणासाठी सांगितलेलं आहे? ज्यांची ऐपत नाही किंवा ज्यांच्याकडं पैसा नाही त्यांनी आपली शेत जमीन जमला काहीतरी घाण ठेवून कर्ज काढून किंवा विक्री करून असे वायफळ खर्च करू नये. ज्यांच्याकडे ऐपत आहे ते खुशाल करू शकतात. मग महाराजांकडे ही ऐपत असेल, महाराजांकडे ही दोन पैसे खर्च करण्याची कुवत असेल तर त्यांनी केले तर बिघडलं कुठं? आणि त्यांनी समाज माध्यमांना सांगितलंय हे की तुमच्या कुवतीनुसार ज्यांच्याकडे ऐपत नाही त्या लोकांनी यापासून सावध राहावं. मध्यंतरी भारतीय समाजाला एक चांगली मोठी संधी आली होती कोरोनाच्या निमित्तानं की लग्न समारंभावर होणारा खर्च टाळून कमीत कमी लोकांमध्ये लग्न करण्याची संधी होती, ती कायम टिकवली नाही लोकांनी. जसं कोरोनाचं सावट दूर झालं तसं लोक आणखीन पूर्वीप्रमाणे आहेर, उपचार वगैरे डामडोल या गोष्टीमध्ये अडकली. खरं तर साधेपणानं लग्न करणं कधीही चांगलं. आमची या निमित्तानं इंदुरीकर महाराजाला विनंती आणि एक अपेक्षा आहे त्यांच्याकडून. महाराज, समाज माध्यम हे ट्रोल करतच असतात, त्यांना जे विषय खोलीत हातात मिळालं किंबहुना काही प्रस्थापित कीर्तनकारांचं यामागे तुम्हाला षडयंत्र सुद्धा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण तुमच्यासारखं प्रबोधनाचं कीर्तन अन्य कोणी महाराज करत नाहीत. ते जास्तीत जास्त लोक कर्मकांड यामध्ये कसं अडकून राहतील किंवा त्याचेच दाखले देत ते करतात. तुम्ही जरा वेगळ्या पद्धतीने प्रबोधन करण्याचं काम करता, म्हणून तुमच्या कीर्तनाला विशेष महत्त्व आहे. लोक जास्त आकर्षित होतात आणि तुमच्यासारखा जर एखादी प्रबोधन करणारा कीर्तनकाराने या ट्रोलला उद्विग्न होऊन कीर्तन बंद केलं, समाजामध्ये एखादी व्यक्तीची जी काही सुधारणा किंवा तुमच्यापासून बोध घेऊन जो कोणी एखादी कुटुंब म्हणा, युवक म्हणा, जे काही त्याच्यामध्ये बदल व्हायचा तो थांबेल. तर या निमित्तानं आम्हाला दुसरी तुमच्याकडून अपेक्षा करावीशी वाटते की आपण ज्या हे कीर्तन करणारे जे महाराज आहेत ते खूप मोठी फीस घेतात असं मी ऐकतो, त्यांचं जे मानधन आहे ते. तर तुम्ही येणाऱ्या फीसमधून तुम्ही त्याच ठिकाणी जाहीर करा किंवा तुम्ही एक 2-3 गोष्टी या फीसमधून जास्तीत जास्त वाटा, हा समाजाच्या उपयोगी आणा.
तुम्हाला जे काही आवश्यक लागणारा खर्च असेल, तुमचा संच असेल, तुमचं प्रबोधनात्मक कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी जे काही गोष्टी असतील, या उपर जो तुमच्याकडे पैसा शिल्लक राहील त्यातून तुम्ही सामूहिक विवाह सोहळे करू शकता साधेपणानं, किंवा शेतकऱ्यांना मदत करू शकता, किंवा एखादी अनाथ आश्रम आहे, किंवा आणखीन एखादी सेवालयासारखं जे HIV ग्रस्त मुलांचा सांभाळ करणारी संस्था आहे, युनिट आहे, वृद्धाश्रम आहेत, असे वृक्षारोपण आहे, अशा सामाजिक कार्यामध्ये तुम्ही हा पैसा लावून समाजाच्या युवा पिढीला जागृत करण्याचं काम करू शकता किंवा आगामी काळासाठी शेतकऱ्यांच्या मुलासमोर कुठले संकट आहेत त्या दृष्टीनं त्यांना प्रबोधन, मार्गदर्शन देणाऱ्या संस्थांना मदत करू शकता. म्हणजे तुमच्या या ट्रोल होण्याच्या निमित्तानं तुम्ही कीर्तन बंद करण्यापेक्षा तुम्हाला एक नामी संधी आहे की यातून तुम्ही आणखीन आपलं काम जोमाने पुढे वाढवावं, करावं ही अपेक्षा. धन्यवाद.